अभिनंदन करतो त्या आज... विधानसभेचा विधान त्या ठिकाणी परत दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व मित्र पक्षांच्या आज या सर्व मायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागा सर्व बंगवाडा पंढरपूर मतदारसंघातील मायाबाप जनता दुसऱ्यांदा या ठिकाणी राहिली त्याबद्दल सर्व जनतेचं मनापासून मी आभार मानतो आणि या ठिकाणी तुम्ही सर्व जण उपस्थित राहिलेला आहे तुमचंही या निमित्तानं अभिनंदन करून तुमचेही आभार मानतोय या विजयाच्या निमित्तानं विरोधकांनी जरी महिला भर ज्या पद्धतीने टीका टिपणीवर भर देऊन त्या तालुक्याच्या मतदारसंघाच्या विकासावर न बोलता टीका टिप्पणीवर त्या ठिकाणी आज आतापर्यंत बोलत आले आता उद्या परत हात खाली हात खाली हा विजय जनशक्ती जलशक्ती असं कायदे बोलत नव्हतं पंढरपूर मंगाळा मतदारसंघातील जनतेचा विजय त्या मतदारसंघातील जी प्रलंबित काम आहेत ती काम पूर्ण करण्याकरता आमच्या निमित्ताने एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं भावनिकतेवर कुठे निवडणूक चालत नसते आणि भावनिकतेच्या मुद्द्यावर आज आतापर्यंत जो निवडणुका केल्या बंधू न या मतदारसंघातील जनता बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी की काय वेळेला सांगितलं असं झालं तसं झालं आता बरात त्यांनी सांगितलं त्यांचे वडील वारले माझेही वडील वाढलेले तशा मालकांच्याही त्या ठिकाणी मोठे पालक त्या ठिकाणी झालेले म्हणून या निमित्ताना एवढंच सांगतो भावनिक साथ घातली तेवढी ठीक आहे परंतु या मतदारसंघातल्या जनतेला विकास हवाय आणि या मतदारसंघातल्या मायबाप जनतेने विकासाच्या पाठी भावनिकतेला न मानता विकासाच्या पाठीमागे राहिली त्याबद्दल आमच्या जाताऱ्यांनी बऱ्याच ठिकाणी सांगितलं षट्टू टोका छट्टू टोका म्हणून सगळ्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं गेलं या पैलवानाला षट्टू कशाला टोकायचा जी साथ घालून आज या ठिकाणी मतदारसंघात ज्या पद्धतीनं प्रचार केला गेला नाटा प्रचार केला गेला नाटक बोलून त्या ठिकाणी भावनिकतेची साथ घालण्याचा प्रयत्न मायबाप जनतेला केला पण जनतेने त्यांची योग्य जागा दाखवून त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या जागेवर ठेवलं या पुढे या ठिकाणी मी असेल प्रशांत मालक असेल या मतदारसंघातील प्रलंबित विकास काम असतील आणि या मतदारसंघातील अनेक योजना या ठिकाणी आलेल्या आहेत योग्य चांगल्या पद्धतीनं एम आय डी सी असेल उपमसिंचन असेल त्या सर्व योजना चांगल्या पद्धतीनं राबवून जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवतील आम्ही दोघंही या निमित्तानं शंभर टक्के बघू आणि आज या निमित्तानं ज्या पद्धतीनं या मतदारसंघात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सरकारच्या बाबतीत ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावनेला खरं म्हणजे आज महाराष्ट्रातल्या तमाम ठिकाणी जनते आणि भारतीय जनता माहिती या ठिकाणी दोनशे दोनशे किती त्यांच्या भाषणात ते सांगतील परंतु दोनशे तीस जागा देऊन त्या ठिकाणी वनवा सरकार त्या ठिकाणी देण्याचं काम त्यामुळं जनतेच मनापासून मी आभार मानतो आणि आपलंही या निमित्तानं आभार मानतो या पंढरपूर मंगळडा मतदारसंघातील जनतेचाही मनापासून आभार मानून त्या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र